नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण चवळीची मस्त चमचमीत अशी उसळ बघणार आहोत की नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि इतकी छान वाटेल खाण्यात. तर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग बनवूयात आपण चवळीची उसळ. तर इथे मी 1 वाटी सुकी चवळी घेतलेली आहे. आता ही कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात, कारण की यावरती एखाद वेळेस केमिकल पावडर मारलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घेणे गरजेचं आहे. आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने चवळी घेतलेली होती त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती जवळजवळ 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये पूर्णपणे चवळी छान शिजते, जास्तही शिजत नाही आणि कमीही शिजत नाही. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने शिजते की चवळी दाबली तर ती व्यवस्थित अशी मॅश होते. अशा पद्धतीची आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. मध्यम आचेवरती 2 मिनिटे परतवून घेऊयात. परतवून झाल्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहेत आणि कांदे सुद्धा मध्यम आचेवरती गुलाबी रंग येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचे म्हणजे लवकर शिजतात, कमी वेळ लागतो आणि कमी गॅस देखील लागतो. पहा टोमॅटो इथे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चमचे इथे मी घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान मसाला तेलात परतवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर अर्धा कप पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून मंद आचेवरती छान तेल सुटूसपर्यंत जवळजवळ 2 ते 3 मिनिटे आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता छान मसाला शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आपण जी चवळी शिजवून घेतलेली होती ती चवळी पाण्यासोबत यामध्ये टाकून घेऊयात. आता चवळीमध्ये जास्त पाणी नव्हतं, फक्त अर्धा कप पाणी होतं. जास्त पाणी असेल तर तुम्ही जास्त नका टाकू, फक्त चवळी टाकून घ्या. त्यानंतर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत, जास्त भरभरून मिक्स नाही करायचं, नाहीतर चवळी ही पूर्णपणे फुटेल. याकरिता अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. मला जास्त पातळ नको होती, मला सुकी उसळ हवी होती, याकरिता इथे मी अर्धा कपच पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता हे मिक्स करून घेऊयात आणि झाकून पुन्हा 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेऊयात. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी झणझणीत आपली चवळीची उसळ बनून तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत आणि खास करून धपाट्यासोबत फार छान लागते. माझी तर फार फेवरेट आहे. तर मस्त अशी वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार झालेली आहे आपली चवळीची उसळ. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.